नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आपला आजचा व्हिडिओचा भाग हा चौदा आहे, ज्यामध्ये आपण महाराष्ट्र B.ed C E T प्रवेश परीक्षा दोन हजार सव्वीस तसंच मित्रांनो परीक्षाभिमुख अशी संपूर्ण काही अतिशय महत्त्वाचे अतिसंभव प्रश्न रेग्युलरली आपल्या व्हिडिओजमार्फत व टॉपिक वाईज आपण प्रश्न या ठिकाणी पाहत आहोत. तर मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये शिक्षक अभियोग्यता या विषयावर आधारित आपण महत्त्वपूर्ण तीस असे प्रश्न पाहणार आहोत, जे की तुमच्या येणाऱ्या परीक्षेमध्ये मित्रांनो शंभर टक्के तुम्हाला या प्रकारचे प्रश्न जे की पाहायला मिळणारे असतील. तर मित्रांनो, तुम्हाला येणाऱ्या B.Ed C E टीच्या परीक्षेमध्ये चांगले गुण मिळवायचे असतील आणि चांगल्या प्रकारची रँक जर घ्यायची असेल तर मित्रांनो आपला आजचा व्हिडिओ हा महत्त्वपूर्ण होणार आहे. व्हिडिओला तुम्ही शेवटपर्यंत आणि काळजीपूर्वक पाहावं. त्यासोबतच तुम्हाला परीक्षेमध्ये जास्तीत जास्त गुण कसे घ्यायचे आणि अभ्यास कसा करायचा याबद्दल देखील मी तुम्हाला माहिती सांगितलेली आहे. मित्रांनो, तर सुरू करू व्हिडिओ आणि पाहू आपल्या आजच्या व्हिडिओमधील काही महत्त्वपूर्ण प्रश्न. तर यामधला प्रश्न पहिला असा आहे पहा, जो की काय म्हणतो की एक चांगला शिक्षक नेहमीच शाळेमध्ये पोहोचवतो. तर मित्रांनो, शिक्षक अभियोग्यता आपला असा टॉपिक आहे की ज्यामध्ये तुम्ही शिक्षक जे की होण्यासाठी पात्र आहात का नाही हे तपासण्यासाठी संपूर्ण काही प्रश्न विचारले जातात. त्यामुळे मित्रांनो हा जो टॉपिक आहे जो की स्कोरिंग स्कोरिंग टॉपिक आहे, ज्यामध्ये मित्रांनो बरेच विद्यार्थ्याला मागीलच्या बॅचच्या आपल्या मित्रांनो तीस पैकी तीस देखील मिळालेले आहे. त्यामुळे आपण यावेळेस देखील तीस पैकी तीस तुम्हाला गुण कशा प्रकारे मिळतील या प्रकारचे आपण संपूर्ण स्ट्रॅटजी या ठिकाणी बनवलेली आहे मित्रांनो. त्यामुळे व्हिडिओ इम्पॉर्टंट असतात, व्हिडिओमधले प्रश्न इम्पॉर्टंट असतात आणि तुम्हाला अभ्यास देखील या प्रश्नांच्या स्वरूपात दृष्टिकोनातून मित्रांनो तुम्हाला जे की करायचं आहे मित्रांनो. तर याचं जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर ब, जे की सकाळच्या सभेपूर्वी. एक चांगला शिक्षक नेहमीच जे की शाळेमध्ये सकाळच्या सभेपूर्वी जे आहे थोडक्यामध्ये पोहोचतो. कारण का कारण का यामधून शिक्षकाचं जे शिस्तीचं प्रतीक आहे ते पाहिलं जातं. वक्तशीरपणा हा शिक्षकाचा एक महत्त्वाचा गुण जे की गुण आहे. सभेपूर्वी उपस्थित राहणे हे शिस्तीचे एक प्रतीक आहे. म्हणजे समजा की शिक्षक जर समजा सर्व काही जे सभेपूर्वी शाळेमध्ये पोहोचत असतील तर सर्व विद्यार्थी देखील पोहोचतील. समजा शिक्षकच सभेपूर्वी म्हणजे की सभेचा टाइम होऊन गेला त्यानंतर देखील येत नाहीत, म्हणजे की हे शिस्तीचं गुण त्या ठिकाणी होणार नसेल. त्यामुळे पर्याय नंबर याचं ब या ठिकाणी होणार असेल. त्यानंतरचा प्रश्न दुसरा असा आहे, नवीन शिक्षकाचं यश खालीलपैकी कोणत्या घटकावर अवलंबून असतं? तर नवीन शिक्षकांचं यश जे आहे जे की कोणत्या घटकावर अवलंबून असतं, तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर जे की ड, विद्यार्थ्यांशी संबंध प्रस्थापित करण्याची त्याची क्षमता जी आहे त्यावर जे आहे थोडक्यामध्ये जे की अवलंबून असतं. म्हणजे की नवीन शिक्षकासाठी विद्यार्थ्याशी सुसंवाद आणि नाते निर्माण करण्याची यशाची जे की गमक आहे. पर्याय नंबर जे की ड उत्तर होणार असेल. त्यानंतरचा प्रश्न तीन आपला पहा, शिक्षकातील सर्वात अवचिंत वैयक्तिक गुण म्हणजे कोणता आहे? जे काय अवचिंत वैयक्तिक गुण, तर याचं कोणतं होणार असेल उत्तर? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर अ, जे की असभ्य वर्तन आणि विनोदाचा अभाव. म्हणजेच काय, तर शिक्षकाकडे संयम आणि विनोदी बुद्धी असणं आवश्यक आहे, त्याचे नसणे हा अवचिंत गुण आहे. म्हणजेच काय, तर शिक्षकाकडे संयम असायला पाहिजे कोणत्याही गोष्टीमध्ये. समजा एखादा विद्यार्थी प्रश्न विचारत असेल तर त्याला संयमशील पद्धतीने त्याची उत्तरे अपेक्षित मनाला पटतील व त्याचं जे काही डाऊट आहे ते डाऊट क्लिअर होतील अशा प्रकारे जे काही संयमी असलं पाहिजे. आणि त्यासोबतच विनोदबुद्धी, असं नाही की वर्गात शिकवते वेळेस संपूर्ण चोवीस तास जो काही बारा आठ तास जो शिकवत आहे त्यावेळेस प्रत्येकी त्याच्या क्लासिके तासिकेमध्ये जे आहे सिरियसपणा नसावा, कारण का सिरियसपणा जेवढा जास्त असेल विद्यार्थ्याला समजून घेण्यामध्ये अडथळे आणि अडचणी सर्वाधिक येणाऱ्या असेल, ज्यामुळे जेवढं तुम्ही हसत खेळत विद्यार्थ्यांना हसमुख चेहऱ्याद्वारे शिकवाल तेवढ्याच ते विद्यार्थी जे की शिकतील आणि त्यांच्यामध्ये ते तुम्ही जे शिकवत आहात ते परिपूर्ण त्याला समजण्याचा जे की मदतगार होणार असेल. त्यामुळे असभ्य वर्तन आणि विनोदाचा अभाव हे एक त्याचा अवचंदित वैयक्तिक गुण जे की होणार असेल मग त्यामुळेच. त्यानंतरचा प्रश्न चौथा आपला असा आहे, शिक्षक मुलांच्या सर्वांगीण वाढ आणि अ वाढ आणि विकसित आपली भूमिका बजावू शकतो कशावरून? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर जे की ब, मुलांच्या शारीरिक, बौद्धिक, सामाजिक, भावनिक व नैतिक विकासासाठी जे की मार्गदर्शन करून जे आहे जे की भूमिका जी आहे ते बजावू शकतो सर्वांगीण वाढांसाठी. कारण का फक्त पुस्तके वाचणे, पुस्तके वाचून त्यांना पुस्तकीय ज्ञान देणं हे फक्त मर्यादित किंवा पुरेपूर नसतो, तर त्यांचा सर्वांगीण विकास जे आहे होणं इम्पॉर्टंट आहे, ज्यामध्ये त्यांच्या जीवनातील सर्व पैलूंचा विकास होईल, ज्यामध्ये त्यांचा शारीरिक विकास, बौद्धिक, सामाजिक, भावनिक व नैतिक विकासासाठी देखील मार्गदर्शन करणं हे शिक्षकाचं त्या ठिकाणी खूप प्रथम जे काही प्रथम कर्तव्य बनणारं असेल. पर्याय नंबर ब याचं उत्तर होईल त्यामुळे. त्यानंतरचा प्रश्न पाचवा आपला, खालीलपैकी कोणता गुण चांगल्या शिक्षकाचं जे काही वैयक्तिक वैशिष्ट्य नाही, वैयक्तिक वैशिष्ट्य नाही असं म्हटलेलं आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर जे की अ, वर्गात स्वस्थ विनोद करणे. म्हणजेच काय, शिक्षकाने आपल्या वागण्यातून आणि बोलण्यातून व्यवसायाची प्रतिष्ठा राखणे हे गरजेचं असतं. त्यामुळे पर्याय नंबर याचं अ ह्या ठिकाणी जे की उत्तर होणार असेल. त्यानंतरचा प्रश्न सहावा आपला, शिक्षक फॅशनेबल नसावा, कारण त्यामागचं कारण काय आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर क, त्यांच्या विद्यार्थ्यावर विपरीत परिणाम होतो. म्हणजेच काय, तर शिक्षकाचे राहणीमान साधे आणि आदर्श असावे, जेणेकरून विद्यार्थ्यांचं लक्ष जे की विचलित होणार नाही. जर एखादा शिक्षक समजा वर्गामध्ये फॅशनेबल वागत असेल, फॅशनेबल पद्धतीनं राहत असेल, तर त्याचं अनुकरण जे आहे जे की विद्यार्थी करत असतात, ज्यामुळे त्याच्यावर विद्यार्थ्याचा परिणाम होत असतो. त्यामुळे शिक्षक जेवढं काही विद्यार्थ्यामध्ये चांगल्या पद्धतीने साधे आणि आदर्श राहून सा साध्या वेशामध्ये जेवढं काही वेशभूषामध्ये असतील किंवा त्यांचं राहणीमान साधा असेल तेवढाच इम्पॅक्ट जो आहे जो की विद्यार्थ्यावर पडतो. त्यामुळे जे आहे याचं पर्याय नंबर जे की क हे याचं उत्तर होणार असेल, त्यामुळे ते फॅशनेबल नसावे. त्यानंतर प्रश्न सातवा आपला, शिक्षकाने विद्यार्थ्यांशी अशा व्यक्तीप्रमाणे वागले पाहिजे जो जो की कशाप्रमाणे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर क, जे की प्रेमाने आणि आपुलकीने शिकवतो. शिक्षण प्रक्रिया ही दंडापेक्षा क्रमाने, प्रेमाने आणि जिव्हाळ्याने जे आहे जे की अधिक प्रभावी असते. त्यामुळे पर्याय नंबर याचं क जे की उत्तर जे आहे ते होणार असेल. त्यानंतर आपला प्रश्न आठवा असा आहे, एक चांगला शिक्षक त्यांच्या शिकवणीला योग्य दिशा देतो. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर अ, जे की मुलांच्या मानसिक गरजासाठी जे की योग्य दिशा जे आहे ते देतो. तर विद्यार्थ्याच्या मानसिक क्षमतेनुसार शिकवणे हेच खऱ्या शिक्षणाचं उद्दिष्ट जे की आहे. पर्याय नंबर याचं अ या ठिकाणी उत्तर होणार असेल. त्यानंतर प्रश्न नववा आपला, शिक्षकाला वर्गाचा नेता का म्हटले जाते, कशामुळं?
तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर जे की पर्यायचं क, तो विद्यार्थ्यांच्या भविष्याचा निर्माता आहे. म्हणून शिक्षक हा विद्यार्थ्याच्या व्यक्तिमत्वाला आकार देतो, म्हणून त्याला वर्गाचा नेता असं म्हणलं जातं. ज्या प्रकारे विद्यार्थ्याला ज्या प्रकारे शिक्षक विद्यार्थ्याला सांगतात किंवा जो घडवतो, जो बनवतो, तो संपूर्ण जिम्मेदारी ही संपूर्ण काही शिक्षकावर जे की येत असते. त्यामुळे जे की तो त्यांच्या भविष्याचा निर्माता असं म्हटलेलं आहे. त्यानंतरचा प्रश्न आपला दहावा असा आहे, शिक्षकातील सर्वात इच्छित वैयक्तिक गुण म्हणजे कोणता आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर जे की ड, वरील सर्व, ज्यामध्ये शांत स्वभाव व विनोदाची तीव्र भावना, विचार आणि अभिव्यक्तीची स्पष्टता, विषयावरील प्रभुत्व हे संपूर्ण काय आहे जे की शिक्षकातील सर्व इच्छित वैयक्तिक गुण आहेत. म्हणून पर्याय नंबर ड याचं उत्तर होणार असेल. तुम्ही उद्या जे भावी शिक्षक आहात, तुम्ही B Ed C E T exam देऊन त्यासाठी पात्र होत आहात होत आहात त्यानंतर तुम्ही जे बी एड सी ई टीच्या अभ्यासक्रमामध्ये शिकणारे आहात त्यामधले हे सर्व काही बेसिक बाबी आहेत जे की तुम्हाला आपण प्रश्न स्वरूपामध्ये सांगत आहोत. त्यामुळे या बाबीवर तुमचं संपूर्ण येणारं फ्युचर किंवा जे येणारा अभ्यासक्रम आहे ते डिपेंडेंट आहे. त्यामुळे तुम्ही जेवढं हे बेसिक पद्धतीनं शिकून घ्याल तेवढं तुम्हाला याचा फायदा जो आहे मित्रांनो होणारा असेल.
जर मित्रांनो तुम्ही B Ed C E T परीक्षा दोन हजार सव्वीसची तयारी करत असाल आणि मित्रांनो त्यासाठी तुम्ही अजूनही आपला स्पेशली असलेला यासाठीचा कोर्स लाईव्ह प्लस रेकॉर्डचा मित्रांनो जॉईन केला नसाल तर वेळ न वाया घालवता लगेचच्या लगेच या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या ऑफिशियली ॲपची लिंक दिली आहे, तिथून मित्रांनो लगेचच्या लगेच जॉईन करून घ्या, ज्याद्वारे तुमची ए टू झेड तयारी मित्रांनो या ठिकाणी कंप्लीट होणार असेल. यामध्ये मित्रांनो तुम्हाला परिपूर्ण fully syllabus based online test series मिळणारे असतील, ज्यामुळे तुम्हाला खऱ्याखुरा पेपरचा अनुभव घेता येणार असेल व त्यासोबतच तुम्हाला यामध्ये आपण ई बुक देखील इंटिग्रेट करून दिला आहे, ज्यामुळे मार्केटमधलं कोणतंही तुम्हाला महागडं पुस्तक घेण्याची गरज पडणारी नसेल किंवा तुम्हाला कोणत्याही याहून अधिक महागड्या कोचिंगची गरज पडणारी नसेल. आणि मित्रांनो तुम्हाला सांगतो, आपण सर्वात कमी प्राईसमध्ये यामध्ये आपण संपूर्ण काही तुम्हाला लाईव्ह प्लस रेकॉर्ड बॅच या ठिकाणी उपलब्ध करून देत आहोत, जे की आपली सध्याची डिस्काउंट ऑफरमध्ये प्राईस जे की नाईन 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 फक्त आपण ठेवलेलं आहे, ज्यात तुम्हाला परिपूर्ण संभव्य टेस्ट सिरीज आपण उपलब्ध करून देणार आहोत, जे की परीक्षेमध्ये शंभर टक्के प्रश्न विचारले जाण्याचे दाट संभाव्यता असणारे आहे, ज्यामध्ये सर्व विषयाचं पेपर विश्लेषण व त्यासोबतच कमी वेळेमध्ये तुमची या ठिकाणी ए टू झेड तयारी होणारी असेल. तर आपली परीक्षा मित्रांनो जे की मार्चमध्ये होणार आहे, त्यामुळे त्या मानाने आपण संपूर्ण काही या ठिकाणी तयारी करणार आहोत. त्यासोबतच तुम्हाला सर्व विषयाची ई बुक उपलब्ध करून देणार आहोत, ज्यामुळे तुम्हाला पुस्तके जी या ठिकाणी घेण्याची अजिबात गरज पडणारी नसेल. जर मित्रांनो तुम्हाला जॉईन करायचं असेल तर लगेचच्या लगेच आपले ॲप्लिकेशन डाउनलोड करून घ्या, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे आणि तिथून मित्रांनो तुम्ही बी एड सी टीच्या परिपूर्ण तयारीसाठी मित्रांनो लागू शकता. आणि मित्रांनो तुम्ही घेतला तर डोळे झाकून तुम्ही तयारीला लागा, तुमचा स्कोर मित्रांनो हा तुमच्या मनासारखा येणारा असेल, त्यामुळे लगेचच्या लगेच जॉईन करा, चांगल्या तयारीला लागा मित्रांनो.
तर जे कोणी विद्यार्थी अजून आपली स्पेशली बॅच जी आहे ती जॉईन केली नसतील त्यांनी लगेचच्या लगेच व्हिडिओ डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या ॲपची लिंक आहे तिथून जॉईन करून घ्या. आणि जे विद्यार्थी इंग्लिश मीडियममधून तयारी करत असतील त्यांनी स्पेशली आपली ॲप डाउनलोड करून त्यामध्ये मित्रांनो आम्हाला पर्सनली त्यामधून चॅटबॉक्सद्वारे मेसेज करा. शंभर टक्के तुमच्या इंग्लिश अभ्यासक्रमानुसार देखील आपण त्या ठिकाणी संपूर्ण सविस्तर टेस्ट सिरीजची बॅच आपण लॉन्च करण्याचा विचार करत आहोत. जर तुम्ही त्या ठिकाणी आम्हाला कॉन्टॅक्ट करून रिस्पॉन्स केला तर तुमच्यासाठी मित्रांनो येत्या चोवीस तासामध्ये आपण संपूर्ण काही तुमच्या परिपूर्ण इंग्लिश अभ्यासक्रमानुसार जे आहे इंग्लिशमधून टेस्ट देखील आपण त्या ठिकाणी उपलब्ध करून देऊ. त्यामुळे जर तुम्हाला हवे असेल तर ॲप डाउनलोड करा, त्यामधून मित्रांनो आम्हाला चॅटबॉक्सद्वारे चॅट करून सांगा तुम्ही तुमच्या विषयानुसार तुमच्या तुम्हाला ज्या प्रकारे आहे त्या प्रकारे आम्ही तुम्हाला मित्रांनो टेस्ट सिरीज जी आहे ती उपलब्ध करून देऊ. त्यानंतरचा पाहू आपला पुढचा अकरावा प्रश्न पहा काय म्हणतो की विद्यार्थी जीवनात मानवी मूल्यावर विश्वास निर्माण केला जाऊ शकतो. विद्यार्थी जीवनात मानवी मूल्यावर विश्वास निर्माण केला जाऊ शकतो, त्यामध्ये ऑप्शन नंबर याचं ड जे की उत्तर होणार असेल, जे की नैतिक शिक्षण की मानवी मूल्यांची रुजवणूक ही प्रामुख्याने नैतिक शिक्षणाद्वारे जे आहे जे की केली जाते. त्यानंतर बारावा प्रश्न, प्रभावी अध्यापन हे मोठ्या प्रमाणात एक कार्य आहे, कोणतं? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर क, जे की शिक्षकांची शिकवण्याच्या कामाची आवड हे जे एक कार्य आहे. ज्या शिक्षकाला आपल्या कामाबद्दल मनापासून आवड आहे त्याचे अध्यापन प्रभावी ठरते. त्यानंतरचा प्रश्न तेरावा आपला, अंतर्गत मूल्यमापन योग्य आहे कारण, त्यामागचं कारण का आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ड, जे की वरील सर्व, ज्यामध्ये बाह्य परीक्षाचे दुष्परिणाम कमी करते, नियम व अभ्यासाच्या सवयी विकसित करते, शिक्षकांना मूल्यांकनात नियमित सहभागाची संधी देते. त्यामुळे पर्याय नंबर ड हे उत-, याचं उत्तर होणार असेल. त्यानंतर प्रश्न आपला पुढील चौदावा असा आहे पहा, जो की काय म्हणतो, शिक्षक हा सामाजिक प्राणी आहे म्हणून त्याने डॅश. तर याचं उत्तर होईल ऑप्शन नंबर पर्यायचं जे की क, त्याच्या सामाजिक जबाबदारीची काळजी घ्यावी. तर कसं आहे, शिक्षक हा सामाजिक आरसा आहे, म्हणजे की समाजाचा हा आरसा असतो, त्यामुळे त्याने आदर्श सामाजिक जबाबदारी जी की पार पाडावी लागते. त्यामुळे याचं पर्याय नंबर क उत्तर होणार असेल. त्यानंतर प्रश्न पंधरावा आपला, शिक्षक मुलांच्या नैतिक विकासात योगदान देऊ शकतो, तर हे विधान कसं आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर जे की पर्यायचं ड, वरील सर्व. तर यामध्ये अ, महापुरुषांच्या जे व्याख्याने ऐकण्यास प्रोत्साहित करून, ब, महापुरुषांच्या जीवनकथा वाचण्यास प्रोत्साहित करून, क आहे शिक्षक व पालकांचा आदर करण्याचा प्रोत्साहित करून, हे सर्व जे आहे जे की नैतिक विकासामध्ये योगदान देऊ शकतात. म्हणून पर्याय नंबर ड हे याचं उत्तर होणार. त्यानंतर आपला प्रश्न सोळावा असा आहे, यशस्वी होण्यासाठी शिक्षकांनी काय करावे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर जे की पर्यायचं ड, अभ्यासाविषयक ज्ञान प्रदान करावे. म्हणजेच काय, तर केवळ गुण मिळवणे नाही, तर विद्यार्थ्याला त्या विषयाचे सखोल ज्ञान देणे हे शिक्षकाचं मुख्य यश आहे. म्हणून पर्याय नंबर ड हे उत्तर होणार असेल. त्यानंतर सतरावा प्रश्न, शिक्षकी पेशात सामील होण्याचा अभिमान वाटतो कारण तो कशामुळे, कारण काय आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर अ, जे की सर्व उदात्त व्यवसाय आहे. म्हणजे काय, शिक्षण हा समाजाची जडणघडण करणारा सर्वात पवित्र आणि उत्तम जे की व्यवसाय मानला जातो, त्यामुळे अभिमान हा वाटतो. त्यानंतरचा प्रश्न आपला अठरावा, खालीलपैकी कोणते गुण आत्मसात केल्यास शिक्षक विद्यार्थ्यांमध्ये जे की लोकप्रिय होतो? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर जे की क, गरजेच्या वेळी विद्यार्थ्यांना जे आहे जे की मदत करणे. तर मदतीचा हात देणारा आणि मैत्रीपूर्ण वागणारा शिक्षक विद्यार्थ्यांमध्ये जे की लोकप्रिय असतो. त्यानंतरचा प्रश्न एकोणीसवा आपला, मुलांची सर्वांगीण वाढ व विकास म्हणजे काय? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर क, जे की मन व आत्म्यातील सर्वोत्तम गुणांचा विकास हे जे आहे याचं उत्तर होणार असेल. कारण का सर्वांगीण विकास म्हणजे केवळ शारीरिक नाही तर मानसिक आणि आध्यात्मिक गुणाचाही विकास होय. पर्याय नंबर याचं क या ठिकाणी उत्तर होणार असेल. त्यानंतर आपला वीसवा प्रश्न, शिक्षकासाठी सर्वात जास्त काय आवश्यक आहे खालीलपैकी? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की विषयाचे स्पष्ट व पद्धतशीर सादरीकरण हे जे आहे ते इम्पॉर्टंट आहे. तर विद्यार्थ्यांना विषय किती सोप्या पद्धतीने समजतो याला सर्वात जास्त जे की महत्त्व आहे. त्यानंतरचा आपला एकविसावा प्रश्न, विद्यार्थ्यांना जास्त जे की स्वातंत्र्य दिल्यामुळे काय होतं? विद्यार्थ्यांना जास्त स्वातंत्र्य दिल्यामुळं तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की वर्गात शिस्तभंग होते. म्हणजे काय, स्वातंत्र्याला शिस्तीची जोड नसेल तर वर्गातील शैक्षणिक वातावरणाला जे आहे बाधा पोहोचू शकतो. त्यामुळे पर्याय नंबर याचं ब हे उत्तर होणार असेल. त्यामुळे त्यानंतर आपला पुढचा प्रश्न पाहू आपण, विद्यार्थी अशा शिक्षकाकडून अधिक शिकवत शिकवतात जो कसा असतो? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की संवाद कुशल. म्हणजेच काय, शिक्षक किती चांगल्या प्रकारे संवाद साधू शकतो यावर विद्यार्थ्याचे शिकवणे जे की अवलंबून असतं. पर्याय नंबर ब हे उत्तर होणार असेल. त्यानंतर प्रश्न तेवीसवा, मला शिक्षक व्हायला आवडते कारण त्यामागे काय आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर जे की पर्यायचं क, मला शिकवायला आवडते. तर ज्याला शिकवायला आवडते, ज्यांना शिकवण्यासाठी इच्छुक असतात, ज्यांना शि शिकवणे फार मोठ्या प्रमाणात आवडते, अशा व्यक्तीने जे की शिक्षक क्षेत्रामध्ये यायला जे की काही हरकत नाही. कारण का आवडीने केलेलं काम नेहमीच उत्कृष्ट असतं. म्हणून शिक्षकी पेशामध्ये पेशा जे आहे आवड असणं जे की अतिशय महत्त्वपूर्ण आहे. त्यानंतर चोवीसवा प्रश्न, बहुतेक विद्यार्थ्यांना वर्गात जाणे आवडत नाही, कारण काय आहे त्यामागचं? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की शिक्षक चांगले शिकवत नाहीत व अभ्यासक्रमात कंटाळवाणा असतो. यामुळे जे आहे जे की बहुतेक विद्यार्थी जे की वर्गात जात नाहीत. अध्यापन पद्धती मनोरंजक नसेल तर विद्यार्थ्यांची अभिरुची जी आहे कमी होते. त्यानंतरचा प्रश्न आपला पंचवीसवा, विचित्र विधान निवडा, खालीलपैकी कोणतं विधान विचित्र आहे? तर याचं जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर जे की ब, चांगले शिक्षक वैयक्तिक स्वार्थामागे धावतो. म्हणजेच काय, तर हा पर्याय विसंगत आहे, कारण शिक्षकाचा कल हा नेहमीच निस्वार्थी सेवेकडे असावा, स्वार्थीकडे नसावा. त्यामुळे पर्याय नंबर याचं ब हे उत्तर होणार असेल. त्यानंतरचा प्रश्न सव्वीसवा आपला, शिक्षक जास्तीत जास्त शिकतो कोणाद्वारे, कुठून शिकतो? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की त्याचे विद्यार्थी. कारण का शिकवताना शिक्षक विद्यार्थ्यांच्या शंका आणि प्रतिसादातून दररोज नवीन नवीन गोष्टी जे आहेत ते शिकतो. त्यामुळे पर्याय नंबर ब हे उत्तर होईल. त्यानंतर सत्तावीसवा प्रश्न, जो शिक्षक विद्यार्थ्याचे लक्ष वेधण्यात अपयशी ठरतो त्याने कसे वागायला पाहिजे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ड, की आपल्या अध्यापन पद्धतीचं मूल्यांकन करावं, जे की मूल्यांकन करायला पाहिजे. जर विद्यार्थी लक्ष देत नसतील तर शिक्षकाने आपल्या शिकवण्याच्या पद्धतीत बदल करणे आवश्यक आहे, जेणेकरून ते आपल्याकडे लक्ष देतील आणि प्रत्येक बाब ही समजून घेतील. त्यानंतर अठ्ठावीसवा प्रश्न, खालीलपैकी कोणते विधान शिक्षकाच्या आचारसंहितेशी संबंधित नाही? आचारसंहिते संबंधित नाही म्हटलेलं आहे. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर क, जे की सार्वजनिक ठिकाणी सहकाऱ्यांना कमी लेखावे, हे जे आहे थोडक्यामध्ये जे की आचारसंहितेशी नाही, म्हणजे की सहकार्याचा अनादर करणे हे शिक्षकाच्या आचारसंहितेचा विरुद्ध आहे.
त्यानंतर एकोणतीसवा प्रश्न, शिक्षक मुलांच्या शारीरिक कल्याणात योगदान देऊ शकतो तर कशा प्रकारे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर अ, जे की खेळात सहभाग प्रोत्साहित करून. शारीरिक कल्याणासाठी खेळांची आणि व्यायामाची भूमिका जे की महत्त्वाची असतं. त्यानंतर प्रश्न तिसवा आपला, जर तुमची निवड झाली तर तुम्ही काय कराल? जर तुमची शिक्षक म्हणून जे निवड झाली तर, तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, कोणत्याही किमतीत बी एड पूर्ण कराल. म्हणजेच काय, ते पेशाबद्दलची निष्ठा आणि ध्येय गाठण्याची जिद्द असणे हे उत्तम शिक्षकाचं एक लक्षण आहे. त्यामुळे तुम्हाला हे बी एड परीक्षा कोणत्याही प्रकारे उत्तीर्ण होऊन तुम्हाला जे आहे परीक्षेमध्ये चांगले गुण मिळून यश मिळवणे जे की इम्पॉर्टंट आहे. आणि त्यासाठी मित्रांनो आपली एकमेव बॅच तुम्ही जॉईन केलं नसाल तर जॉईन करून घ्या. अफोर्डेबल प्राईसमध्ये आपण त्यामध्ये तुम्हाला संपूर्ण टेस्ट सिरीज वगैरे उपलब्ध करून देत आहोत, ज्यामध्ये ई बुक देखील तुम्हाला उपलब्ध करून देत आहोत. आणि ज्या विद्यार्थ्यांना स्पेशली इंग्लिशमधून जे विद्यार्थी तयारी करतात त्यांना टेस्ट सिरीजची बॅच वगैरे हवी असेल तर आम्हाला सांगा, आम्ही त्यावर तुम्हाला लवकरच मित्रांनो संपूर्ण प्रक्रिया जी आहे करून नवीन टेस्ट सिरीज परीक्षा फॉर्मॅटनुसार तुम्हाला परिपूर्ण बनवून देऊ. मित्रांनो ज्यांना हवा असेल त्यांनी ॲप डाउनलोड करून सांगा. आणि ज्यांनी जे आहे मराठीमधून बी एड परीक्षेची तयारी करत असतील त्यांनी लगेचच्या लगेच आपले ॲप डाउनलोड करून मित्रांनो त्या ठिकाणी संपूर्ण चांगल्या उत्तम तयारीला लागा. मित्रांनो भेटा नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन प्रश्न, नवीन अपडेटसोबत. तोपर्यंत मित्रांनो बी प्रॅक्टिस, क्रॅक एक्झाम.